नमस्कार. प्रिया खूपच चिडलेली असते, कारण प्रियाची एक एक सत्य अर्जुन आणि सायली समोर येत असतात. त्यामुळे प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया खूप चिडलेली असताना ती अर्जुन आणि सायलीला म्हणते, हे बघा, तुम्हाला दोघांना मी स्पष्ट सांगते, तुम्ही अजिबात माझ्या वाटेला जायचं नाही. तुम्ही जर का माझ्या वाटेला गेलात तर उगाचच भांडणं होतील आणि मी तुम्हाला शेवटचं सांगते, प्लीज माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करू नका. त्यावेळेला मात्र प्रिया खूपच चिडलेली असताना अर्जुन प्रियाला बोलतो, खरं सांगू का, मला तर आता तुमच्या वागण्याचा कंटाळा आलाय. खरं सांगायचं तर तू एक नंबरची नालायक आणि धूर्त बाई आहेस, पण तुझ्यासारख्या बाईला धडा तर शिकवलाच पाहिजे. तेव्हा प्रिया हसते आणि अर्जुनला बोलते, तुला काय वाटलं तू मला धडा शिकवशील? अरे एवढ्या सहजासहजी मी तुझ्या ताब्यात नाही येणार. तू माझ्याबद्दल पुरावा नाही मिळवू शकणार. तू कुणाला कितीही काही सांगितलंस तरीसुद्धा तू सगळ्यांदेखत माझ्याविषयी पुरावे सादर नाही करू शकणार. तेव्हा मात्र सायलीला खूपच राग येतो आणि सायली सटासट कानाखाली आणत प्रियाला फरफटत हॉलमध्ये घेऊन येते आणि प्रियाला जोरात ढकलते. त्यावेळेला अश्विन सायलीच्या अंगावर धावून जातो. तेव्हा मात्र अर्जुन अश्विनची कॉलर धरत अश्विनला बोलतो, अश्विन हिम्मत करायची नाही माझ्या बायकोवरती धावत यायची. पहिल्यांदा स्वतःच्या बायकोला आवर. तिला जर का आवरलंस ना तर कदाचित अशा गोष्टी घडणारच नाहीत. कोण समजतोस कोण रे तू स्वतःला? तुझी लायकी काय आहे ते आधी बघ आणि नंतर माझ्याशी बोल. एक गोष्ट लक्षात ठेव अश्विन, आवाज जर का चढवायचाच असेल ना तर स्वतःच्या बायकोवरती वेळेवर चढव, कारण तेच तुझ्यासाठी योग्य आहे. कदाचित तेच तुझ्यासाठी खूप योग्य ठरणार आहे. हे ऐकून मात्र खूपच राग प्रियाला आलेला असतो आणि त्याच वेळेला अश्विन जोरात अर्जुनला ढकलतो. त्यावेळेला सायली अश्विनच्या न विचार करता कानाखाली लावून देते आणि अश्विनला बोलते, अश्विन भाऊजी, आजपर्यंत मी काहीच बोलले नाही. तुम्ही प्रत्येक वेळेला येता जाता माझा अपमान केलात, तुम्ही प्रत्येक वेळेला येता जाता मला बोलत गेलात, म्हणून मी गप्प राहिले. पण आता नाही या, आता मात्र मी गप्प राहणार नाही, कारण मुळात तुमचं हे वागणं मला पटतच नाही. तुम्ही असं का वागता तेच मला कळत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, तुला झालंय तरी काय? तू माझ्या बायकोला एवढं फरफटत खाली आणलंस आणि तरीसुद्धा मी तुझ्या बायकोबद्दल काहीच बोलायचं नाही. अगं जरा विचार तरी कर. त्यावेळेला लगेच सायली बोलते, एक मिनिट जरा धीर तर धरा. त्यावेळेला कल्पना बोलते, कसला धीर धरायचा ग, तू जे काही वागशील ते खरं.
अर्जुन, अरे तुझ्या बायकोचं प्रत्येक वेळेला खरं मानायला आम्ही काही अजिबात तयार नाही आहोत. हे ऐकून अर्जुन बोलतो, एक मिनिट जरा धीर तर धराल, मला तर तुमचं वागणंच कळत नाही, मुळात तुमचं बोलणंच समजत नाही, तुम्ही असं का वागताय? अहो जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा. मला खरं तर तुमच्या वागण्याचा खूप राग येतो, खरं तर तुमचं वागणंच पटत नाही आहे. तेव्हा सायली कसलाही विचार न करता जेव्हा प्रिया बेडरूममध्ये असते तेव्हा ती मोठमोठ्यानी अर्जुन आणि सायलीला धमक्या देत असते. ते सगळं सायलीने तिच्या न कळत रेकॉर्ड केलेलं असतं आणि ते सगळं रेकॉर्ड करून तिने सर्वांना ऐकवलेलं असतं. तेव्हा मात्र प्रिया चांगलीच घाबरते. प्रियाचा हा चेहरा जेव्हा समोर येतो तेव्हा मात्र सर्वजण तिच्याकडे बघतच राहतात. त्यांना काय करावं तेच त्यांना कळत नाही. ते खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच अश्विन प्रियाला बोलतो, तन्वी हे सर्व काय आहे? तन्वी अगं जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा, मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. तन्वी तू असं का वागतेस? खरंच तुझ्या वागण्याचा मला त्रास होतोय. तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. प्लीज प्लीज जरा तरी समजून घे ना. तेव्हा मात्र लगेच तन्वी बोलते, प्लीज अश्विन असं काही नाही, तू असा विचारसुद्धा करू नकोस. मी जे काही केलंय ना ते माझ्यासाठी केलंय, पण यांनी मात्र उगाचच त्याचा पराचा कावळा केला. तेव्हा मात्र अश्विन कसलाही विचार करत नाही आणि अश्विन प्रियाच्या सटासट कानाखाली मारतो. त्यावेळेला लगेच सायली प्रियाच्या हातात पेन देते आणि प्रियाला म्हणते, प्रिया घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या कर आणि कायमचं आमच्या घरातून निघून जा. हे ऐकून मात्र प्रिया खूपच हादरते. प्रिया मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मला तर आता काय करावं तेच कळत नाही. खरं तर मला सर्व गोष्टी कळून चुकल्यात, पण आता मला कोणत्याच गोष्टीबाबतीत बोलायचं नाही. मला समजतच नाही तू असं का वागतेस ती. प्लीज जरा तरी विचार कर माझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच सायली मोठ्याने बोलते, लवकरात लवकर सह्या कर, नाहीतर नको ते होऊन बसेल. आणि तू जर का लवकरात लवकर सह्या नाही केल्यास तर माझ्यासारखं वाईट कोणीच नाही. मला लवकरात लवकर तू सह्या केलेल्या पाहिजेस आणि तू लवकरात लवकर सह्या करणार आहेस. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडते. प्रियाला खूपच राग येतो. प्रिया मोठ्याने बोलते, खरं सांगू का, या बाबतीत मला काहीही बोलायचं नाही.
आणि एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, काही झालं तरीसुद्धा मी तुला आता माफ करणार नाही. आणि अश्विन प्रियाला फरफटत घराबाहेर काढतो. अश्विन प्रियाला फरफटत घराबाहेर काढत असताना प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, आता मी तुला सोडणार नाही. आत्ताच्या आता तू माझ्या घरातून चालतं पडायचंस आणि काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तुझा आणि माझा संबंध संपला. मला तुझ्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. आता सर्व गोष्टी संपुष्टात आल्यात आणि काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. हे ऐकून प्रिया चांगली चिडलेली असते. प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, तुम्ही सगळेजण माझा राग राग का करताय? प्लीज मला समजून घ्या ना. तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल. मी काहीही केलेलं नाही. मी जे काही बोलतोय ते खरं बोलतोय. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. लवकरात लवकर सर्व गोष्टी व्यवस्थित होतीलच, पण मला मात्र आता या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला अश्विन प्रियाला बोलतो, आत्ताच्या आता माझ्या समोरून चालती हो. मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. आणि आता खरं सांगू का, आता तुझं तोंडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तू आत्ताच्या आता इथून चालती पड आणि कायमचं चालती पड अशी माझी इच्छा आहे. परत तुझं तोंडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा प्रिया मोठ्याने ओरडते. त्यावेळेला लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, आता तर मला कोणाशी काही बोलायची इच्छा नाही. खरं सांगायचं तर तुम्हाला तुमच्या या सुनेचा खरा चेहरा समोर आल्यानंतर जे काही आहे ते कळालंय आणि आता तरी तुम्ही नक्कीच नीट वागाल अशी मी आशा करतो. पण बघा, सुधारायला जमलं तर सुधारा. प्रत्येक वेळेला तुम्ही माझ्या बायकोचा तिरस्कार केलाय, पण आता मात्र मी माझ्या बायकोच्या विरोधात एकही शब्द ऐकणार नाही. आणि जर का तुम्ही तसा प्रयत्न केलात ना तर बघा मी काय करेन ते. मला तर आता तुमचं हे वागणंच मुळात पटत नाही. तुम्ही असं का वागता तेच मला समजत नाही. पण लवकरात लवकर तुम्ही स्वतःला सावरा, नाहीतर गोष्टी हातातून बाहेर निघून जातील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी सायली आणि अर्जुनने प्रियाला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.